नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. गौडगाव बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी सूर्यकांत अंकलगी यांनी शालेय विद्यार्थ्यांना दिला वनभोजनाचा आस्वाद. अक्कलकोट तालुक्यातील गौडगाव बुद्रुक गावातील प्रगतशील शेतकरी, शिक्षणप्रेमी, युवा उद्योजक सूर्यकांत शिवपाद अंकलगी यांनी त्यांच्या शेतात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कन्नड, कुंभारी वस्ती मराठी शाळा, पाटील वस्ती मराठी शाळा तसेच गावातील तिन्ही अंगणवाड्यामधील चिमुकल्या बालकांना एकत्र आणून शेकडो मुलांना प्रेम मायेची ऊब आणि पोटभर रुचकर मिष्टान्न भोजन दिले. विशेष म्हणजे स्वतः त्या निरागस बालकांमध्ये बसून भोजन करत गावातील मुले म्हणजे आपलीच मुले ही भावना शब्दात नव्हे तर कृतीतून साकार करून दाखविली. यावेळी सूर्यकांत शिवपाद अंकलगी, त्यांचे पिताश्री शिवपाद गुरुपाद अंकलगी, मातोश्री शारदा शिवपाद अंकलगी, बंधू मल्लीनाथ शिवपाद अंकलगी तसेच संपूर्ण अंकलगी परिवार, मित्रपरिवार आणि अथक परिश्रम घेऊन स्वादिष्ट व गरमागरम पदार्थ तयार करणाऱ्या माता भगिनी या सर्वांना शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती व सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. हा वनभोजन कार्यक्रम केवळ भोजनापुरते मर्यादित न राहता माणुसकी, सामाजिक बांधिलकी व सेवाभाव यांचा जिवंत वस्तुपाठ ठरला आहे. या उपक्रमात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश हाजीमलंग माने, उपाध्यक्ष प्रभाकर विजापुरे, वीरभद्र सलगरे, पोलीस पाटील सिद्धाराम सुतार, जक्काप्पा पुजारी, तंटामुक्त समिती अध्यक्ष, शिक्षणतज्ज्ञ शरणप्पा बमदे, रत्नाकर सलगरे, यल्लप्पा पुजारी, बसय्या स्वामी, केदार बमदे, मल्लीनाथ मेहत्रे, नागनाथ कुंभार, चौडप्पा सोलापुरे, सिद्धाराम सुतार, राजकुमार कुंभार, खाजाप्पा शिंगे, शाळेचे अन्नदाता म्हणून ओळखले जाणारे बाबुशा माळी तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.